नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आपलं 1.5 एकरला खत टाकायचं राहिलेलं होतं, तर ते टाकायचं चालू आहे. आणि तिघंजणच टाकणार आहेत आपण 1.5 एकरसाठी, 1.5 एकरला खत. तर दोन टप्प्यात हे कालवायचं चालू आहे, कारण वाटणी आहे ना ही ते खूप लांबणीची. तर अर्ध जे हे करायचे 5 बॅग जे आहेत ना एक साईडला कालवून घेतलेलं आहे, तिथं टाकायचं झाल्यानंतर हे दुसरे अर्ध राहिले ना ते दुसरीकडे उचलून हे केलेलं आहे, कारण वाहण्यासाठी ह्याच्यासाठी एक जागेवरच हे केलं तर लांब पडेल म्हणून हे दोन जागेवर आपण खत उतरून घेतलेले आणि ते कालवायचं चालू आहे. तर हे जे मामा आहेत ना तर ह्यांनी बघा अशा पद्धतीने ही बॅग केलेली. आपण जे आहेत ना तर ते ह्याच्यामध्ये घेतो ना पाटीमध्ये, घमेल्यामध्ये, घमेलं पाटी बकेट असंच असतं टाकण्यासाठी. तर ह्यांनी ना तर अशा पद्धतीने ही बॅग ही केलेली. हे UPतले आहेत मामा, इथं कामासाठी आलेले आहेत. तर आपल्याकडे 2 दिवस घेतलेले आहेत खत टाकण्यासाठी ह्यांना. तर त्यांनी ती अशा पद्धतीने एक बॅग बनवलेली की ती असं अडकवली की होऊन जातं, जास्त हात पण अवघडला जात नाही, काही नाही ह्याने. पण ते मला काय ते जमाना त्याचं जास्त हे व्हायला लागलं, मला ते बकेटमध्येच टाकणं सोपं वाटलं. तर हा जो ऊस आहे ना तर 5 महिन्याचा आपला ऊस आहे. आणि दुसऱ्या वेळेचं खत टाकण्यासाठी जरा उशीरच झालेला आहे, कारण हे रान आहे ते थोडंसं चिखलाचं आहे, त्याच्यामुळं थोडासा पाऊस उघडल्यानंतर आता चांगलं चालता येते, मग टाकायला हे केलेलं. आणि थोडा जरी पाऊस आला तरी पण ह्या खताचं थोडंसं पाणी झाल्यासारखं होतं. 2 दिवस बारीकच पाऊस येत होता, त्याच्यामुळं आपलं एवढं राहिलं होतं मागं. आणि जे इकडं वरचं जे ऊस आहे ना खत टाकून झालेलं आहे, पाळी ही घालून घेतलेली त्याला, तर त्याच्यामध्ये पाणी चालू केलेलं आहे. हे सोलारचं जे आहे ना तर त्याची मोटर चालू करून पाणी लावलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि इथलं जे हे गवताचं जे आहे ना ते ते नांगरून घेणार आहेत आपण, कारण ह्याच्यामध्ये गवत काहीच नाही राहिलेलं आहे. अशा पद्धतीने सगळं असं पातळ झालेलं आहे, एकदम एकदम मोकळं रान झालेलं आहे. तर ते नांगरायचं चालू. आणि हे जे आंब्याचं झाड आहे ना ते ह्याला विरूड लागलेलं आहे, एकदम कुचकं झालं आणि एकदम फांद्या त्याच्या आहेत ना अशा अडकल्या जातात ट्रॅक्टरला नांगरताना हे करताना. तर ते तसं पण ते झाड टिकणारच नाही, राहणारच नाही, सगळं असं एकदम भिरूड लागलेलं आहे त्याला. तर त्याच्या खालच्या फांद्या ज्या आलेल्या आहेत त्या तोडून घेतलेल्या आहेत आपण. आणि थोडंसं हे झालं, बारीकच पाऊस आला, 5-10 मिनटंच पाऊस आला की लगेचच मग ते ट्रॅक्टरचे चाक जर फिरायला लागले त्याच्यामध्ये तर ते बंद केलं पाटाबरं नांगरलं कीच. तर ह्या ऊसाकडं हे झालेलं आहे जिथं की पाणी सोडलेलं आहे ते हे एक साईडला आहे ना थोडंसं असं जास्त थोडंसं गवताचे असे पाळे आलेले, तर धड ह्याला आता फवारणीही करता येणार नाही आपल्याला आणि खुरपूनच काढावं लागेल. फवारण्यासाठी हे परवडत नाही. तर हे मूग आहे ना हे बारीक आळी किडे वाटायला लागले ह्याच्यावर, तर ह्याच्यावर फवारणी करून घ्यावं लागेल आपल्याला. तर अशा पद्धतीने मूग आहे पेरताना थोडंसं पातळ उगवताना वाटत होता, पण असं झालं कीच पाऊस आला त्या दिवशी, त्याच्यामुळे बंद करावं लागलं. बारीकच पाऊस आला तर बंद केलं. तर शेळ्या आणून बांधलेल्या आहेत तिथं आपण. आणि हे करडं पण त्याच्या मागंच आलेली शेळ्यांच्या आपल्या. तर आज बघू, नाही हे झालं, आबाळ तर भरून येते, पण पाऊस काय जोराचा येत नाही, बारीकच पाऊस येतो, पण कामाचा सगळा घोटाळा करून टाकतोय. तर नांगरायचं चाललंय आज, बघू आपण. थोडंसं आले ट्रॅक्टर, तर दोनच पाटे राहिलेले आणि आपल्याला ह्याच्यामध्येच हे जे हत्ती घास आहे ना तो लावायचा आहे, कारण गवत तिकडं लावलेलं आहे, तर त्याच्यामुळं इथं थोडंसं हे हत्ती घासाचंच लावायचं आहे. आणि आपलं जे हे बेन आहे ना, तसं बेन आहे. तर ह्याची वाढ भरपूर होती आणि जास्त कूस नाही याला. जर का कूस असेल ना तर तोडताना ह्याने उन्हाचा तर ह्याचा खूप त्रास होतो. त्याची कूस असे काटे असते ते नुसते चुन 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 करून आग आग होते. तर ह्याला तशी कूस नाही आहे, काटे नाही येत आणि वाढ पण भरपूर होते ह्याची. आत्ता सध्या ह्याचे 15 फुटाच्या जास्त असेल इतकी वाढ होते ह्याची भरपूर. तर हेच आपण इकडं तोडून लावणार आहोत. आपल्याला जेवढं लागतंय तेवढंच ठेवलेलं आहे, बाकीचं तोडून आपण सगळं गायांना चारा घातलेला आहे. तर आता 10-15 दिवसांनी पावसाचं थोडंसं अंदाज लावून बघून आपण इकडं सरी काढून नांगरून 8-15 दिवस ठेवायचं आणि नंतर मग इकडं हे हत्ती घासाचं आहे ना ते इथं लावणार आहोत.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.